माझ्या धुळे लोकसभा मतदारसंघातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात अतिशय संतापजनक आणि मन सुन्न करणारी घटना घडली असून संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे लक्ष या घटनेकडे लागून आहे. अध्यक्ष महोदय, 16 नोव्हेंबर 2025 रोजी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे एका 4 वर्षीय चिमुकलीवर एका नराधमाकडून अत्याचार करत तिचा निर्घृण खून केल्याची घटना समोर आलेली आहे. विजय खैरनार हे या नराधमाचं नाव असून सदर आरोपीने गुन्हा देखील कबूल केलेला आहे. अध्यक्ष महोदय, संपूर्ण मालेगावमध्ये अनेक आक्रोश मोर्चे त्या ठिकाणी निघालेले आहेत. राज्य सरकारने ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केलेली आहे. अध्यक्ष महोदय, ही निंदनीय घटना रेप विथ मर्डरची असल्याने या प्रकरणाची जलद चौकशी करण्यासाठी अध्यक्ष महोदय सदरची घटना फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये या ठिकाणी घेण्यात यावी आणि सदर आरोपीला त्या ठिकाणी फाशीची शिक्षा देण्यात यावी व चिमुकलीला त्या ठिकाणी न्याय देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, बेटी बचाव बेटी पढाव असा सरकारचा नारा आहे, परंतु मी या ठिकाणी सांगू इच्छिते की महिला आणि मुलींच्या संदर्भात कडक कायदे करण्यासाठी केंद्र शासनाने या ठिकाणी शक्ती कायदा लागू करावा.
आप अपनी मांग रखिए मैडम.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.